धनगर जमातीच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी पंढरपूरच्या टिळक स्मारक मैदानातून थेट आपण आपल्या धनगर बांधवांशी चर्चा करणार आहोत. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. धनगर योद्धे या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत आपल्या जीवाची बाजी लावून. या उपोषणकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी धनगर जमातीच्या आरक्षण विषयाच्या भावना सरकारपर्यंत पोहोचाव्यात या विषयाच्या अनुषंगानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सतत इथे येणाऱ्या बांधवांशी चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत. त्याचाच भाग म्हणून आज तिसऱ्या दिवशी विविध बांधवांशी आपण या ठिकाणी संवाद साधतोय. आज चर्चेमध्ये माझ्यासोबत बुलढाण्यावरून, शेगाववरून समाज बांधव आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं भोंगे साहेब असतील, लाखे साहेब असतील, सांगलीवरून जे लेखणीच्या माध्यमातून आपल्या समाज बांधवांचं प्रबोधन करतात ते व्यस्त असून ज्यांचं नाव निवा निवांत आहे असे निवांत कोळेकर सर आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक पांडुरंगांना मेरगळ असतील, माझे सहकारी अनिलजी झोरे असतील, संजयजी माने असतील, हे सगळेजण आज आपल्या या चर्चेमध्ये सहभागी झालेले सर्वांचं स्वागत करतो. आणि मी आपल्या पाहुण्यांकडे प्रथमतः त्यांना या आरक्षण विषयाच्या अंमलबजावणीबाबत, उपोषणाबाबत आणि एकूणच आपल्या समाज बांधवांना महाराष्ट्रात त्या आव्हान देखील करायचं आहे, काय करायचं आहे, कसं केलं पाहिजे पुढं, या विषयावरती आपली ही चर्चा असणार आहे. प्रथमतः मी लाखे साहेबांच्याकडे ही सूत्र देतोय, त्यांना विनंती करतो या आंदोलनाबाबत, आरक्षण विषयाबाबत तुम्हाला जे काय वाटतं, समाज बांधवांनी काय केलं पाहिजे त्याबाबत तुम्हाला काय वाटतं, यावर आपलं मत मांडावं.
सर्व धनगर बांधवांना जय मल्हार. आता एकोणीसशे सत्तेचाळीसपासून भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून धनगरांना फक्त चॉकलेट द्यायचे काम चालू आहे. आपल्या सर्व धनगर बांधवांनी एकत्रित येऊन जे आपल्या धनगर बांधवांना जो अन्याय होत आहे त्या अन्यायाला लढा देऊन आणि ताकदीनं सर्वांचे यांच्याशी पाठीशी उभे राहून आपल्या धनगर एस टी आरक्षणासाठी सर्वात जास्तीचे कामं करायला पाहिजेत आणि जे आरक्षण आहे आपलं ते आरक्षण आपल्याला मिळावं हे सर्व धनगर बांधवांनी अंमलबजावणी करणं करावी अशी माझी इच्छा आहे. पुढील संचालन.
धनगर बांधवांनो, आपण पाहताय बुलढाणा किती लांब आहे, एवढ्या अंतर कापून हे बांधव आपल्या उपोषणकर्त्या योद्ध्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपण किमान एक काम करा, हा कार्यक्रम जास्तीत जास्त बांधवांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून आपलं उपोषण या योद्ध्यांची माहिती समाज बांधवांच्यापर्यंत पोहोचेल आणि समाज बांधव मोठ्या संख्येनं पंढरपूरच्या दिशेनं कूच करतील. मी भोंगे साहेबांना विनंती करेल, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
पुण्यश्लोक अहिल्यामाता चरणी कोटी कोटी वंदन. उपस्थित सर्व उपोषणाचे पदाधिकारी यांना माझा जय मल्हार आणि सर्वांना जय मल्हार. बघा, बरेच वर्षापासून धनगर समाज हा एस टी आरक्षणाच्या बद्दल रात्रंदिवस आणि सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्नात आहे आणि बरेच दिवसापासून प्रयत्न करूनही आम्हाला वेगवेगळे जे पक्ष आहेत आणि सरकार आहे ते एस टी आरक्षणापासून आम्हाला वंचित ठेवत आहेत. हे आमच्यावर सर्वात मोठा अन्याय होत आहे आणि या अन्यायातूनच आज या पंढरपूर या ठिकाणी राज्यव्यापी असं उपोषण सुरू आहे आणि या उपोषणामध्ये आमचे जे उपोषणकर्ते आहेत हे एकदम छान उत्तम असे गोल्ड मेडलिस्ट आणि वेगवेगळ्या पदाधिका पदांनी विभूषित आहेत आणि या उपोषणामध्ये सरकारचं आणि सर्व माध्यमांचं लक्ष आलं पाहिजे आणि याच्या याच्या माध्यमातून गांभीर्याने या उपोषणाचं तातडीने हे घ्यायला पाहिजे. तसंच सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येऊन आपली उपस्थिती लावावी व या उपोषणाला पाठिंबा द्यावा. आम्ही तर आज आज आलेलो आहे आणि या ठिकाणी आम्ही आमचा उपोषणाला पाठिंबा देत आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धनगर बांधवांना आपण पाहत आहात, वेगवेगळ्या संस्था संघटना ज्या राज्यातील धनगर बांधवांच्या आहेत किंवा बहुजन बांधवांच्या आहेत ते या स्थळाकडे मोठ्या संख्येने येत आहेत, आपला पाठिंबा देत आहेत आणि आपल्या सर्व उपोषणकर्त्यांचं या ठिकाणी मनोबल वाढवण्याचं काम होतं आहे. या निमित्ताने आपल्या सगळ्या संस्था संघटना ज्या राज्यामध्ये कार्यरत आहेत समाजासाठी काम करणाऱ्या त्या संस्थांच्या पदाधिकारी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे, आपण देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं. सांगलीवरून आलेले आपले लेखणी सम्राट निवांत कोळेकर सर यांना मी विनंती करेल, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
जय मल्हार. धनगर आरक्षण आणि या आरक्षणासाठी पंढरपूर या ठिकाणी आपले राज्यव्यापी आमरण उपोषणासाठी बसलेले आमचे सहा योद्धे आणि त्यांची संपूर्ण टीम महाराष्ट्रभर पुण्याच्या अधिवेशनानंतर या महाराष्ट्रातल्या धनगरांना त्यांचा संविधानिक हक्क मिळावा यासाठी झटते आहे, स्वतःचा वेळ पैसा खर्च करते आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील दोन कोटी जनतेला आव्हान करते की बाबांनो, आज नाही तर कधीही नाही या स्वरूपात तुम्ही या पंढरपूरला एकदा विठ्ठलाचं दर्शन घ्यायला यायचं आहे आणि आपल्या आरक्षणाची अंमलबजावणी या सरकारकडून आपल्याला करवून घ्यायची आहे. खरं तर हा लढा निश्चितपणे अण्णा आणि गोपने सर, झोरे सर, बिरू एक दिवसाचा नाहीच आहे. गेली कित्येक दिवस, कित्येक वर्ष, महिन्यानुमहिने आपण या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या लढ्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने आपण झटतो आहोत. किती दिवस आपण या प्रक्रियेचा भाग व्हायचं? आमचे बांधव वेगवेगळ्या मुवमेंट्स सुरू करतात, मात्र सरकार कोणती तर छोटी मोठी लॉलीपॉप देऊन आम्हाला मिसगाईड करतात आणि आमच्या लोकांना भयभीत करून मार्ग बदलण्याचा प्रयत्न करतात. असे अनेक वेळा मार्ग बदलले. खरं तर महाराष्ट्रातला सामान्य धनगर आपल्याकडं आज एका वेगळ्या आशेने बघतो आहे. साधारण गेली तीन वर्ष आपण धगरू धनगर जागृती चॅनलच्या माध्यमातून रोज संध्याकाळी जमातीचं वेगवेगळे विषय घेऊन आपण लोकांच्या समोर जातोय. अण्णा, दोन हजार चौदा साली तुम्ही जे बारामतीला आंदोलन घेतलं, याच पंढरपूरच्या भूमीतून आपण पंधरा जुलैला पदयात्रेने निघाला होता आणि ती पदयात्रा अनेक मार्गक्रमण करत सहा दिवसानंतर आपण बारामतीमध्ये गेलात. आपल्याला वाटलं होतं की बारामतीमध्ये गेल्यानंतर त्याच्या अगोदर फक्त एक दहा दिवस अगोदर शेतकरी स्वाभिमानी संघटनेचं एक आंदोलन झालं होतं हुपणे सर, आणि त्या आंदोलनाचा तिथं सर्वेसर्व महाराष्ट्राचे आले नसल्यामुळं त्या ठिकाणी त्या बांधवांनी उपोषणात्मक आंदोलन केलं आणि त्यांच्या त्या उपोषणाच्या आंदोलनाला महाराष्ट्र सरकार जागं होऊन दोन दिवसामध्ये त्यांचं शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो सोडवला. महाराष्ट्राच्या या संपूर्ण भूमीतून पंढरपूरमधून निघालेले आमचे दोन हजार चौदाला पंधरा जुलैचे आमचे हे सारथी पण बारामतीत गेल्यानंतर तिथं तिथले असणारे सर्वे सर्वा, तिथली असणारी व्यवस्था, साधं मेरगळ सर तुमचं निवेदन देखील घ्यायला आली नाही. आणि हा तुच्छतेनं तुमच्याकडं बघणं, हे तुमच्याकडं अशा पद्धतीनं बघणं तुम्हा लोकांना सर्वांना निश्चितपणे आवडलं नाही आणि आपल्याला आवडणार नाही. आणि त्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी उपोषणाचा निर्णय घेतला. त्या काळामध्ये त्या वेळेला तुम्ही सोळा जण होता सर. महाराष्ट्रातल्या आमच्यासारख्या मी तुम्ही म्हटला होता की लेखणी सम्राट वगैरे, सर आम्ही काय लिहितोय? आम्ही घरात बसून लिहिणं आणि रस्त्यावरचं काम करणं खूप बदल आहे. तुम्ही हा संघर्ष रस्त्यावरचा जो उभा केला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आज जर निवांत कोळेकर सारख्याला विचारलं सर सोळा जणांची नावं सांगा, पांडुरंग सर मग सांगता येतील का? आम्ही किती विसरायचं? अनेक आंदोलनं करायची आणि प्रत्येक गोष्ट विसरायची. कोणताही लढा उभा करायचा, दोन चार दिवस करायचं, चार महिने चालवायचं आणि परत बसवायचं. त्या सरकारच्या कालावधीमध्ये वाटलं होतं आम्हाला तुमच्या त्या आंदोलनाची धास्ती घेऊन त्यावेळेला निश्चितपणे अमन आरक्षणाची अंमलबजावणी होईल.
पण बांधवांनो, तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे, इथली व्यवस्था इथली व्यवस्था तुमच्या धनगरांच्या एकाही व्यक्तीला आरक्षणच काय कोणतीही गोष्ट न देण्याच्या भूमिकेत आहे. आणि त्यामुळं त्या सरकारनं, विशेषतः मी म्हणतोय पृथ्वीराज बाबा सरकार त्यावेळी होतं, त्या सरकारनं ठरवलं की महाराष्ट्राच्या धनगरांना आरक्षण द्यायचं नाही, अंमलबजावणी करायची नाही. एक वेळ आपण सत्तेतून बाहेर होऊ पण यांना आरक्षणाचा हक्क द्यायचा नाही. आणि तशा पद्धतीनं सरकारपासून ती लोकं बाजूला झाली. बाजूला झाल्याचा तो शेवटचा दिवस सर एकोणतीस तारीख होती. एकोणतीस तारखेला दहा दिवसानंतर तुमचं ते भाषण आम्ही त्याही वेळी ऐकलं होतं. दहा दिवसानंतर बांधव आमचे म्हणत होते, किती वेळा मला सांग बरं का, बांधव आमचे म्हणत होते, अण्णा तुम्ही बोलू नका, दहा दिवस उपवाशी आहात तुम्ही, पोट तिडकीनं आपल्या समाज बांधवांना आव्हान करत आहात. त्यावेळेला त्यावेळेचे विरोधी पक्ष त्या ठिकाणी आले आणि आपल्याला वेगवेगळे आश्वासन दिलं. माहिती आहे सर्वांना, आश्वासन सांगत नाही. त्यानंतर परत दहा वर्ष संपून बघा, किती वर्ष संघर्ष करायचा, किती वाट बघायची. आणि हे वाट बघणं जमातीला वाट लावण्यासारखं झालंय. आणि म्हणून तुम्ही आता जा हा लढा घेतलाय, आमचे बांधव सकाळी आणि परवा मी ऐकलं की आम्हाला या वेळेला एक तर अंमलबजावणीचं पत्र इथून घेऊन जाईल, नसेल तर आमच्या सहा जणांची इथून फक्त प्रेतं जातील. कालचं तुमचं ते विधान ऐकलं तर लोकांना खरं तर काय वाटेल? पांडुरंगांना म्हणाले की इथला योद्धा एक पहिला ज्यावेळी धारा तरी पडेल त्यावेळी या ठिकाणी कोपऱ्यामध्ये एक साहित्य ठेवलं जाईल आणि त्या साहित्यात मी जवळ घेईल, त्या योद्ध्याला जवळ घेऊन मी स्वतःहून आत्मदहन करेल. अरे काय, महाराष्ट्रातला प्रत्येक धनगर बांधव तुमच्या सोबत यायला तयार आहे. प्रत्येकाची भावना आहे की आमचं आरक्षणाचा अंमलबजावणी झाली पाहिजे. पण भैरा आणि डोळं झाकून ठेवलेलं हे सरकार तुमच्याकडं बघण्याचं धाडस करत नाही, कारण तुमची संख्या एकवटून इथे येत नाहीत. अरे कशासाठी बसले ते? आम्हाला आमचं आम्हाला लाज वाटायला पाहिजे सर. अरे प्रत्येकाच्या नोकऱ्या आहेत, प्रत्येकाला स्वयंपाक आहे, प्रत्येकाला स जबाबदाऱ्या आहेत, घर कोणी सोडा असं म्हणतच नाही, पण यातनं थोडासा वेळ द्यायला पाहिजे ना. तुमची पोटं भरलेत कमी, त्यांनी तरी इथं यावं. खरं तर हे पोटतिडकीनं आम्ही बोलतोय. या सरकारला, या व्यवस्थेला सर मतं आणि डोकी माहीत असतात. व्यवस्थेनं जोपर्यंत मतं सर गोपने सर बदलत नाही आपण, तोहीपर्यंत काय मिळत नाही. आणि इथला समुदाय आपल्याला भरावाच लागेल सर. पुढच्या दोन दिवसामध्ये मी सर्व महाराष्ट्रातल्या या दोन कोटी जनतेला, त्यातल्या शिक्षित असणाऱ्या किमान दोन लाख लोकांना, किमान दोन लाख तर असतील ना, ज्याला वेळ आहे आणि स्वतःचं पोट भरलेलं आहे, त्या दोन लाख लोकांनी या ठिकाणी या पंढरपूरमध्ये येण्याचं कळकळीचं आव्हान या संयोजकांच्या वतीनं मी आपल्याला करतोय. तुम्ही इथं आलात तर शंभर टक्के सक्सेस होत आहे. या असणाऱ्या आमच्या बांधवांचा जो पोटाची आतडी तोडून घेण्याचा दिवस किती दिवस आपण करत बसायचं. गेल्या वेळेला ज्या वेळेला पंड चौंडीमध्ये आमचे यशवंत सेनेचे तीन बांधव दोडतले आहे पंढरपूरला रुपनवर साहेब आणि बनगर साहेब बसले. त्यानंतर आमच्यातले इथले बांधव प पाथर्डीला, लोणंदला, आमच्या इथं उदगावला, प्रत्येक ठिकाणी आमचे बांधव बसले. किती वेळ आपण आंदोलन करत बसायचं, किती वेळ सरकारला इशारा द्यायचा. काही ठिकाणी वाटत होतं सर, चार चार पाच पाच दिवस लोक गेल्यानंतर तिथं सरकारचा एकही अधिकारी सर यायला तयार नाही. म्हणजे आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पहा ना. आणि म्हणून आपल्याला कुठला तरी एखादा निर्णय यांना घ्यावा लागेल. या लोकांना तुमच्या मरणाचं काय पडलेलं नाही. तुम्ही समजा स्वतःहून आत्मदहन केलं तर ह्यांना काय पडलेलं नाही, कारण असे किती अण्णा येतील आणि निघून जातील. मात्र निश्चितपणे ह्या सरकारला वेगळ्या पद्धतीनं आपल्याला धडा धोका सांगावा लागेल, इशारा द्यावा लागेल. अरे तुम्ही जर या ठिकाणी सरकारला इशारा देणं म्हणजे ते काय म्हणतील, हे गेलं तर दुसरं येतंय, दुसरं पण त्यांचेच भाऊबंद आहेत. आता त्या भाऊबंदांना देण्याच्या भानगडीत आपण पडायचं नाही. इथं असणारे आमचे सहा बांधव जे आंदोलनाला बसलेले आहेत, या आंदोलना कर.